बाईची मान कणामुला दुखतं, हिला ॲडमिट केली दवाखान्यामध्ये, तर हिची त्रास झाली हिला मानाचा, पण हिला मानाचा त्रास नाही. हा पार तू सगळा घर, हा टेन्शन नको जाव. जेला घुसला किचन मध्ये.
कबुतराने खाऊ टाकला, खाऊ बाबाने खाऊ टाकला. वो क्रियांश बाबू बघतो आमचा. ओ.
मॉर्निंग, कशा आहात तुम्ही? मला अशी आहे की आपण सगळी मजेत असतात. तर आता उठल्या तर सकाळचं वाजल्या 7 वाजल्या. मी लेट उठल्या, आई लवकर आली, मच्छीला येईल ती लवकर आली आली आणि गाडीनंच झोपले. 6 नंतर 5:30ला आली असेल, पण आम्हाला त्रास ना द्यावा म्हणून ती गाडीमध्येच झोपली. इकडे बघा, तुम्हाला दाखवता, गाडीमध्ये झोपले ना. माल हलेला आहे तेव्हा लांबच्या चिंबोऱ्या दिसतात. इथे बागरत तुम्हाला नाक्यावर जिल्हा माल दाखवता. चला या मावरा उतरून जाऊ लोक. मावरा बा किती येले, जाम मावरा आलेला मस्त बाबा बाबा. वाव तर खतरनाक आहे, तुम्हाला काढून दाखवता मी वाव. मस्त मोठा मोठा मावरा चाललेला बकरा रस्त्यात भेटला, त्याला सांगलं बाबा हात लावाले मला उचलणार नाही म्हणून मी थांबलेलो. चला आ जाऊ, ये उचल धर, हात लगाव, मच्छी खाते ना. आता काहीच पोचलो दुकानामध्ये, साफसफाई करून झालेली आहे. जशी साफसफाई करू तर लगेच आई येली पाठीमागं धावत धावत होली, धावत धावत म्हणजे समजा आली तर रिक्षानंच कसा लगेच घरांजेली अंग धुला लगेच फटाफट नाक्यावली, कारण की मावरा जास्ती आणलेला तर मावऱ्याला भाव पण आपला एकदम कमी झालेला. मच्छी आता चालू झाले म्हणून भाव एकदम कमी झालेला. तुम्हाला आता दाखवता आपली वाव 2 किलो 3 किलोची अशी वाव नाही, वाव आपली नेहमी मोठीच असतं, 14 किलो 15 किलो अशी वाव असतं, म्हणून वावीला भाव थोडा जास्ती असतं. चला या मावरा दाखवतो तुम्हाला. ही वाव पुरे 14 किलोची वाव, ही 1000 रुपये किलो ह. अशी आपली बारीक वाव नाही ना 300-400 रुपये किलोवाली, मोठी वाव आणि हिला मार्केटमध्ये भाव असतं म्हणून आम्ही 1000 रुपये किलो देतो. ही बघा ही दुसरी वाव, अशा मोठ्या मोठ्या वावी आपले रंग असतात 1000 रुपये किलो. सुरमई आहेत, त्यांचा भाव तर ना मला माहीत, आईने अजून काही मला सांगला नाही. मस्त मांदिली आहेत, बोंबीला 200 रुपये किलो. मस्त गाबुली आहे, मांदिली आहेत 150 रुपये किलो. ये साईडला ना जास्त काही आणला नाही मावरा. हे बघा बोलारी आहेत, ही भारी बोलार हा, खायला जाम भारी लागेल. 1 2 आणि 3 ही टिपक्यांवाली बोलार. बागरं 200 रुपये किलो. किलोमध्ये जर साईज प्रमाणे जवरी मोठी साईज घ्याल तेवढं कमी येतील, बारीक साईज घेतलं तर जास्त येतील. आता किलोमध्ये 10 पीस पण बसतील, 6 पण बसतील, 8 पण बसतील, 5 पण बसतील, अशी साईज आहे. या साईडला कोलबी आहे, मस्त खापरी पापलेट आणल्यान, हलवं आणल्यान. कसं बघा हलवा, 1 किलोमध्ये 6 पीस येतील, 1000 रुपयाला 1 किलो.
आणि एक आहेत हलवत. गावऱ्या बघा, लाल भराक गावऱ्या आहेत. जून जुलैमध्ये मावरा भेटत नव्हता, तर यांचा भाव बघायला पाहिजे होता. 1700-1800 रुपये किलो होती. आता जरा 4-5 दिवस झाले मावरा चालू झालेला, म्हणून थोडा भाव उतारले. अजून उतरण किलोमध्ये. हा, सहा पीस, सहा पीस आरामाने येतील. सहा पण येतील ना, पाच पण येतील. कोलारी आहेत मस्त. चला, वरती लावून घेता. शेपटी बघा हिची किती मोठी आहे, 3.5 फूट शेपटी हिची. अरे दिसणार आहे हा आई या.
आपली सगळी कामं करून झालेली आहेत. मावरा होता, त्याला पण बर्फ लावून झालेला. तर थोडाफार म्हणजे एक लादी बर्फाची मी कपलेली आहे. अजून पुऱ्या चार लाद्या कापाच्या आहेत. बरं, आस्ते आस्ते अख्खा दिवस कापून जाईल. आणि आज आपला बंटी आला नाही, आज दही हंडी आहे, पोरांच्या बरोबर दही हंडी साजरी करायला गेलेला आहे.
या मस्त नाश्ता आहे. ते आज मिसल पाव. काल उपवास होता, घरात भाजी होती, ती आम्ही सगळी रच्ची होती ती खाली. आता त्यासाठी मिसल पाव आणली, बरं खाऊन जाऊ गरमागरम. आज बरं मिसल पाव खाऊ, बऱ्याच दिवसांनी मागवल्या. आणि मी पण जरा खायचा कमी झाल्या बाहेरचा म्हणून. या दोन्ही गाभण आहेत. गाभण म्हणजे या प्रेग्नेंट आहेत दोघी जणी. हा, आता खरोखर बोललो ना मी. मग कालच सगळा घासून घेतलं एकदम स्वच्छ. ना इकडे बघा, काल घसल्या घसल्या बघा, हे बघा, हे विमल, हे इकडे बी विमल. आवरा भारी घसले ब्लिचिंग पावडर टाकून, फायदा बोलून फायदा नाही त्याला की विमल टाकले सगळे. काय करणार, इथं कोण पण येऊन बसतं. आपण दुकानावर नसतो, मम्मीला पिचकाऱ्या मारतो. आपलं 12:45 वाजला, दुकान तर लवकरच बंद केला, कारण की जायचं आपल्याला पिंट्या शेठची इथं जेवाला. मी हाव, किशोरी आहे आणि आपला बाबू आहे, तिघाच जण चालले, बाकी दुसरा कोणीच नाही. आणि घरात आता आता बाबूसाठी, म्हणजे बाबू कसं आता चालतं, डोप्यावर चालतं, तो अख्खी घरामध्ये असं इकडून तिकडं पळत असतं, तो बाहेर उतरावं नाही, त्यासाठी मी फली घेतलेली आहे. ही बघा, ही ती फली आहे. ही फली दरवाजानशी लावायची, जेणेकरून तो बाहेर येणार नाही. मग दाखवतो आता घरा गेल्यावर. चला, आता दुकान तर बंद करून झालेला. कॉल.
खोल तेव्हा आणली घे, टाक येत टाक ना धर ना. अरे ती साईज थोडी मोठी झाली म्हणून वापस दिली. हे बघा, हे आपले खिडकीचं नाही गे, ते खिडकीचं भाऊजीने हे काढून लावलेलं दोन्ही. बघ टाक, हे बघ बसते का बरोबर? अरे झाड कशाला, एवढी भारी आहे तरी बोलतो झाड कशाला, ती नाही होणार, त्याचा वजन तेवढा नाही बाबा. कशी फली लावलेली आहे. आता बाबू जाणार नाही बाहेर. आता आल्या घरात, तर आता मस्त तयारी केली, अंग धुली, तयारी केली ना जायला निघतो. मी हाव, किशोरी आहे, अजून एक नीलमताई आहे, दुसरा कोण नाही, तिघाच जण आहो. पुढे गेल्यावर माणसं हत बरीच जण, तिथं पहिलेच हत तरी आम्ही चालले आहो. चला चल, खोल खुल्ला आहे. बाबू झोपले, त्याला झोपणच चालवलेला आहे नाही का, झोपले. तिकलं बघ किती मोठं मोठं लावले. अरे बाबा, अजून लाव एकदा दरवाजा खोल आणि वापस लाव. बाबा पिया दीदी आली, पिया दीदी आली, पिया दीदी आली. डिंग डिंग झोप झोप, गाई कर गाई कर. हे जे AC लावता तुझीकडे बाबा, थंड वातावरण होऊन दे मस्त. चला या, पोहोचलो ना केव्हा.
मी भाभी.
ही बघा इकडे भाभी नको बघू, ही इकडे नीलमताई आहे, ही बघा.
हे बघ हे बघ.
चला बसा लवकर बसा, टाइम नाही. चला हा त्याला पहिले दे.
दे वहिनी बाबूला.
प्लास्टिक बिल्डिंग ना आपली, विसरतो रे लय दिवसानंतर इकडं.
आई दवाखान्याच्या चालती ना पगार.
चला हे बघा रूम पण विसरली, कितवा रूम, सहावा सातवा. चला या. हे नाव आता आईला सगळ्यांची नावं सांगितली. या लवकर लवकर जेवायला या.
नेमकं कसं झालं?
टायमावरच बोललेला नाही गे,
मी चालले आता जेऊ.
लगेच चालले. जेवले का? जेवले का? ए पोरी जेवली का?
इथं मच्छर चावले.
नीलम नवऱ्याला
कोण? मला बोललं नाही ना, मग हो माहिती मला नाही.
आवरा पाणी.
पाच.
आठ
हे बघ बाबा, कबूतर आले बघ, कबूतर बघ खाली, कबूतर आले. कबुतराने खाऊ टाकला, खाऊ बाबाने खाऊ टाकला. वो एवढा खाऊ टाकला बाबाने त्यानं, बघ तेवढी आली. इली. आमचा क्रियांश बाबू बघत, क्रियांश बाबू बघत आमचा. हो. कशा उडतात बघ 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 बघ. काय एवढं कबूतर आले बघा. इथं चाऊल टाकलं ना, चाऊल टाकल्या टाकल्या सगळं आलं. हा, उडाले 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 उडाले. इली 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 इली. आले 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 आले. काय चाऊल आणा ना, सगळी पोरं आले ना.
2च किलो तरी खपवा.
जे आला जे जे रे बाबा दमलो. काय शेत बरं आहे का?
बरं आहे, बरं आहे.
हवा आलं.
आता झालोय.
जेवलं का?
नाही, जेवण करू आता.
चल बसा. ए मामा जरा.
ए मामा बस, चल, ए, चल.
या.
एक ना, एक ना, ये साईडला आले ना.
या साईडला.
तुम्ही सगळेच का तिथं राहता म्हणजे एक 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 पत्राला राहणार एक जण.
येऊन तर दे रे बाबा.
आता नाही येणार.
काय ना भाऊजी.
येतील येतील, थांब.
नाही येणार बा, आता नाही येणार.
ते बघितल्यावर येणार, येतील, एक तरी बसेल.
ती ज्याची
सगळीच आपण उभी हवी तर उभी सगळी जाव तर कसं येतील? ए धरते का त्यांना?
बाकी कोंबडी उचलता 2.5 किलोची.
नाही आता ते. नाही, सर 30 लोटाचा पण आता विकतात ते 20 नी 22 नी केव्हा पण विकतात.
नाही ते बांधलेलं
तर नाही लागत ना, आता तू बोलतो, हा बोलतो, होतं. मग हे बसा जरा, बसा.
आहेत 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 आहेत. कुठे गेले?
खाना खायचं, खाना खायचं.
ए, मामा, तू इथे मामा,
बोलो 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 बोलो.
आ आ आ आ आ आ आ आ.
असं करून बस नाही ते पाट्या बस. कुठे बाबू?
हा, पार तू सगळा घर. हा, टेन्शन नको जाव. जेला घुसला किचन मध्ये. ये साईडला किचन आहे, ये साईडला एक बाथरूम आहे, ये साईडला अंग धुवाला आहे, यो आपला हॉल आहे बारीकसा, आणि या साईडला बेडरूम आहे 10 बाय 10चा. याला पाकिट कुठलं आहे रे? बघ कुठं पाकिट आहे याचा. पैसे आहेत का बघ, काढ त्यातून पैसे.
हो, नाही, पैसे काय.
पैसे काढ.
बाबू बघ मला.
हा हा, पाड पाड सगळा तो. काय काय बघतो बा? हा.
ए काय रे?
सुनतो ना.
अरे के
सुनतोय ना.
सोंट त्याला टाकली दिसली, इंगला पडले.
फरकाय ना.
ए बाबू, अरे आवरा असून तो तिकडे गेला बघ. प्रसाद घेतले जाताना.
त्याला कचवा या साधू.
इकडे बघतो तो.
लाईट दिसते ना.
हा. चला खुल जा सिम सिम खुल जा. चला ये, चल बाय.
टाटा. जा तू.
आरशान दिसते ना.
हा ये, घे चल, घे चल.
जा. चल.
चला बाय.
या.
अरे अरे, चला घरा जायला निघू. दुपारचं वाजलं, 3:30 वाजलं, तर आताच घरा आल्या. याला घरात ठेवता. बाबू जरा बोल दोन शब्द. असला बाबू असला. बाबूला बोलतो लवकरच मी बोलेन. तर आता घरानं आल्या, याला ठेवता ना, जरा फ्रेश होता, लगेच दुकानावर जायला निघ. गाईज, तुम्हाला का वाटत असं बाईची मान कणामुला दुखतं, हिला ॲडमिट केली दवाखान्यामध्ये, तर हिची त्रास झाली हिला मानाचा, पण हिला मानाचा त्रास नाही, तिला मोबाईलचा त्रास आहे. आपण गौरतो मध्ये आता बघा, यो असा खुर्चीत बसले, यो आता कसा बसले, यांनी मान जरा टाईट ठेवले. बाय अशी नाही बसत, अजून मान खाली करते ना, ते मोबाईल मध्ये घुसते, रील्स बघत बसतं. मग त्यामुळे ती बाईची शीर आहे ना, शिरवर शीर चारली, तिला ॲडमिट करायला लागली. तिचं सगळं रिपोर्ट करलं, नॉर्मल आला. डॉक्टरने तिला घरा सोडली 2 दिवसात. घरा जा ना बोलतो, पट्टा लाव, बोलतो मोबाईल मध्ये बघू नको, त्यासाठी तो पट्टा दिले तिला. सगळे असं असं सरळ कर बरं, असा मोबाईल डोळ्यासमोर ना बघ. नाही का बाय?
मजा येते.
मजा घेता. म्हणून मोबाईल बघताना कसं एकदम समोर समोर असं बघा आणि शक्यतो लांबशा बघा. तसं खाली अशी आपण मान घालतो ना, याने जरा टाईट ठेवले म्हणून त्यामुळे कसा ती बाईची मान एकदम अशी खाली असते. बाई दाखव, बाई एकदा खालू खाली दाखव. <laughs> जाऊ द्या. चला, लास्ट काम राहिलेला तर आवरीच भांडी आहेत. आज काही जास्ती भांडी नाही, कारण की आज एकच धंदा लावला होता ना, म्हणून आवरीच भांडी आहेत. तर यांना मस्त घासून घेता. आजचा व्हिडिओ इथंच थांबवता. जर माझा व्हिडिओ कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत शुभरात्री.